Hello guys, आणि तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर आज एक मस्त बातमी कळलेली आहे. येस, मी पास झालेली आहे, ऑफकोर्स होणारच होती. आणि मला सेवन्टी टू पर्सेंट पडलेत आणि कमी आहेत पर्सेंटेज. मी आजारी वगैरे होती तर त्याच्यामुळे जरा कमी पडले, बट it's okay. त्यासाठी आता आम्ही जाणार आहे थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन करायला हॉटेलमध्ये. आमच्या फेवरेट हॉटेलमध्ये जाणार आहे आम्ही, जिथे आम्ही नेहमी आमचं फेवरेट जेवण खातो. तर चला जाऊया. तर आम्ही डिसाईड केलं थोडासा एक छोटासा ब्लॉग पण करावा. आणि Kinju रेडी झालेली आहे, मी रेडी झालेली आहे आणि मम्मी पण रेडी झालेली आहे. दीदी दीदी अजून रेडी नाही झाली ना Kinju? आणि Kinju पण खूप एक्सायटेड, तिला पण बाहेरचं खायचं आहे ना. चला मग जाऊया. तर मी खूप बोर होते <laughs> कारण की दीदीचं अजून झालेलं नाही आहे. दीदी इतका टाइम लावते ना, कधी कधी खूप कंटाळा येतो, खूप म्हणजे खूपच कंटाळा येतो. आणि मला एवढी भूक लागली ना, कारण की मी सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहे आणि अडीच वाजता झालेले आहेत. <laughs> आणि किं- Kinju, हा Kinju पण परेशान होते. हा हा जायचं जायचं जायचं. तोपर्यंत ना मी Kinjuला एक नवीन पोयम शिकवले, ती तुम्हाला दाखवते. बघा ती किती चिडलेली आहे, तिला जायचंय हॉटेलला. बस ओके जायचंय. माईक मध्ये बोल बोल बोल. जॉनी जॉनी नाही, आता पोयम पण नाही तिला ऐकवायची. ओके ठीक आहे जाऊया. ओके चलो. तर मम्मीची कंप्लेन अशी आहे की तिचे ना चांगले बूट राहिलेत. कुठे राहिलेत मम्मी? महाबळेश्वर. तुझा आवाज नाही आहे ना, कारण की तुझ्याकडे माईक नाही, माझ्याकडे माईक आहे. मग तू हा दुसरा माईक तुझ्याकडे घेऊ शकतेस. मग तुम्ही तुम्हाला असं वाटत असेल ना की व्लॉगमध्ये एकाचाच आवाज येतोय, कारण की दुसऱ्यांनी माईकच नसतं लावलेला म्हणून. <laughs> आणि Kinju आता ऑलमोस्ट रेडी होणार, कारण की तिला आता शूज घालेल.
हा. चला. काय झालं, तिचे चांगले बूट नवीन घेतलेले महाबळेश्वरलाच राहिले.
हा ओके.
आता दुसरे घालूया, है ना Kinju? हा धरा.
बघा बघा कशी आहे बघा, एकदम सिन्सिअर बच्चा आहे, एकदम सिन्सिअर.
लय हुशार आहे ती. रात्री मी जेवले ना आणि पसारा उचलत होती आणि अं, मी अं, पहिलं तिकडं अं, पसारा घेऊन गेली थोडासा आणि मी तिथं दोन ताटं होती ना मी जेवलेली, ती ताटं घेऊन आली माझ्या आणि तिकडे माझ्याकडे ती तिथं कट्ट्यावर ठेवली आणून.
हम्म. हा. हम्म. वाव, सो क्यूट Kinju.
बघा, अशी हुशार आहे ती.
<laughs>
मग मला काम करू लागते.
टीव्ही पण बंद करायचं आहे अजून. चला.
आम्ही सगळे तयार झालोय, पण सोनूची तयारी लवकर होत नाही. आता आम्ही इथे बसलोय तयारी करून, बघूया आता तिचं कधी होतंय.
हो ना, खूप वेळ लागतोय.
<laughs> लव- हा, तिला लय वेळ लागतो, लय आम्हाला वेट करावा लागतो.
एवढी भूक लागली काय बोलू.
आणि गुड्डू पास झाल्याबद्दल आम्ही पार्टी करणार आहे हॉटेलमध्ये. आणि अं, तिला चांगले मार्क पण पडलेत ना, सेवन्टी टू मार्क पडलेत, सेवन्टी टू टक्के है ना मार्क पडलेत. आणि अं, तरी तिची तब्येत थोडी खराब होती पेपरच्या टायमाला, तरीसुद्धा तिने एवढी मार्क पाडली. आणि तिची जर तब्येत अजून चांगली असती ना तरी तिने ह्याच्यापेक्षा जास्त मार्क पाडले असती. चला, तरी पण एवढी मार्क पाडली, ठीक आहे, आम्ही खुश आहे. <laughs> आणि Kinju पण खुश आहे दीदी पास झाल्याबद्दल, आहे ना Kinju?
हो, तिला पार्टी भेटणार आहे ना.
किंजूला दाखवते मी तुम्हाला, आहे ना Kinju?
तिला माईक पाहिजे, घे.
अय्या
येस, सत्य आहे, ती खुश आहे.
सत्य आहे बघा, खुश आहे ती.
माईक सोबत खेळणार आहे बस, काय बोलणार नाहीये.
बोल बोल, ही जरा काढ की बूट काढून.
पायसी पार टाकणार ना तोंडात.
नाही आता जायचं आहे, राहू दे, जायचं आहे आपल्याला बाबा, राहू दे, चला.
आता जायचंय आपल्याला.
असू दे, अगं राहू दे, परत काढा घाला सारखं नको.
बरं चला. अगं हे कोण लावणार?
चला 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 चला.
तर आम्ही पोचलेलो आमच्या फेवरेट हॉटेलमध्ये, म्हणजेच मद्रास कॅफेमध्ये. आणि आमचं एकदम फेवरेट हॉटेल आहे, कारण की ना जेव्हापासून आम्ही लहान होतो ना तेव्हापासून मम्मी पप्पा आम्हाला घेऊन जात आहेत. आमची इथे एकदम ओळखी झालेली आहे आणि आम्हाला हे हॉटेल खूपच आवडतं. आणि आल्या आल्या ना किंजूनी सुरुवात केलेली आहे पाणी प्यायची. काय माहिती ती जेवतच नाही, नुसतं पाणी पित राहते. आणि मग नंतर मग आम्ही असंच गप्पा मारत होतो, डिसाईड करत होतो काय ऑर्डर करूया काय ऑर्डर करूया. पण नेहमीप्रमाणे आम्ही सगळ्यात पहिले ऑर्डर केलेलं आहे आमची फेवरेट पावभाजी, जी एकदम बॉम्ब होती, इतकी टेस्टी असते ना तिकडची पावभाजी. आणि नंतर मग मम्मीने ऑर्डर केला मसाला डोसा आणि दीदीने ऑर्डर केलं होतं पनीर, काय होतं पनीर चिली होतं. आणि ते जरा पण आम्हाला आवडलं नाही, एकदम चायनीज स्टाईल होतं ना, तर एकदम ठीकठाकच होतं. पण नंतर आम्ही ऑर्डर केला होता हा व्हेज पुलाव, जो किंजूला खूपच आवडतो, कारण की एकदम माइल्ड असतो आणि गोड गोड लागतो, तिला खूपच आवडतो. आणि त्याच्यासोबत कोशिंबीर येते आणि पापड येते, जे किंजूला इतकं आवडतं ना, इतकं आवडतं ना, कोशिंबीरची तिचं एवढी दिवाणी आहे ना, म्हणजे तिला खूपच आवडतं. आणि बघा ती पापड खाते, पापड तिचा एकदमच फेवरेट आहे. मग नंतर आम्ही सगळं बिलिंग केलो आणि आलो. आणि इथे बघा आम्ही कशी मस्ती करतोय.
नाही लागत.
<laughs> चला पटकन आता.
एवढं काय बघितलं तर बघितलं,
तू तर करत नाही जरा पण, नुसतं लाजता तुम्ही.
ते मी करते हिला घे.
राहू दे, केलं मी आता. चला. आणि ही ही पण नाही करत जरा पण, लय लाजते.
सुरुवात करायला पाहिजे.
झालं, केलं एन्जॉय.
मी चल चल बोलतो तरी नाही येत. स्वामी समर्थांच्या
कधी कधी काय म्हणतात,
पहिला आम्ही जात होतो, आता हल्ली जात नाही ना, परत चालू करायचंय जायला.
छत्री घ्यावी लागेल.
हा कुठे पण गेलो ना विसरतात, आता घ्यावं लागतील परत.
छत्री रिक्षामध्ये कधी पण कुठे पण गेले रिक्षा
आता हिला बाहेर नाही न्यायचं पावसात,
नाही नाही. आणि हॉटेल तुला हॉटेलमध्ये पण नाही नेणार Kinju.
अगं लय त्रास होतो.
आलो घरी. किती मस्ती केली.
जिरा सोडा.
तर आम्ही आता घरी आलेलो आहे हॉटेलमधनं जेवून.
लय मोकळा या.
आणि किंजूची मस्ती चालू आहे.
हा झोपायचं. हो झोपायचं आता आपण झोपायचं.
हा झोपायचं. तर आता आम्ही घरी आलो, मस्तपैकी जेवलो. काय काय जेवलो सांग मम्मी?
अं, मस्त आपण मसाला चीज मसाला डोसा खाल्ला आणि अं, काय खाल्लं का आपण अजून?
हम्म.
पावभाजी. अहो सॉरी विसरली मी.
पाव पावभाजी, veg pulao, paneer crispy,
पावभाजी, veg pulao, paneer crispy. ते व्हिडिओ मध्ये बघायला भेटणार आहे.
खूप मस्त खाल्लं. तुम्ही बघा व्हिडिओ मध्ये. आणि बाहेर जाताना आम्ही जास्त हे नाही केलं, बोललो नाही, कारण की आम्हाला लय लाज वाटते.
हा बाहेर गेलं ना लाजच वाटते ग बोलायची. असं काय असं असं बाहेर गेलं ना माणसात बोलायची लाजच वाटते, लॉग इन करायची.
हो हो हम्म.
पण हळूहळू लागेल सवय.
हो
एकदा अशी सवय लागली ना आपल्याला बाहेर जाऊन लॉग इन करायची, बोलायची, मग काय नाही वाटणार एवढं.
हा हम्म.
मी आता थोडासा आम्ही आराम करते.
आराम करणार आहे.
नंतर आज काम तर कपडे वगैरे मी लावून गेलेली मशीनला, भांडी घासून गेलेली, तेवढी आता फक्त लादी साफ करायची आहे.
हम्म.
आता थोडा आराम करते, नंतर लादी साफ करते, नंतर भा जेवण बनवायचं रात्रीचं आणि राशन पण भरायचं आहे, ते आता उद्या भरूया राशन आपण.
हा ओके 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 ओके.
भाजी पण आणायची आहे.
चला मग, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा.
चला तर मग बाय.
लाईक तर करतच नाही कोण, आणि कमेंट करत नुसते बघतात आणि सोडून देतात.
हा चला मग बाय.
बाय. <laughs> Kinju आमचा बाय कसा करतोय.
हम्म.
किंजूनी सगळा राडा केला तिकडं.